365 रखेलीसोबत अय्याशी करणारा पटियालाचा महाराजा भूपेंद्र सिंह. भारतातील अय्याशी राजघराण्यांची सफर पहा Vruttveg YouTube चॅनलवर. वृत्तसंपादक गणेश वायदंडे, वृत्तनिवेदिका स्मिता यादव, लेखन सहाय्य तानाजी कांबळे. भाग 1. भारतातील राजे घराण्याविषयी वाचायला व ऐकायला खूपच उत्सुकता लागते. त्यापैकीच एक 365 रखेली सोबत अय्याशी करणारा पटियालाचा महाराजा भूपेंद्र सिंग. तब्बल 88 मुले, 365च्या वरती ठेवल्या गेलेल्या रखेली महाराजा भूपेंद्र सिंह यांच्या अय्याशीचे गोडवे गाणारी आहेत. सविस्तर वृत्त. स्वातंत्र्यपूर्व काळातील इतिहासामध्ये अनेक राजे रजवाडे यांचे वेगळेपण नमूद आणि नोंद झालेले आहे, ते त्यांच्या अय्याशीपणामुळे. राजघराण्याच्या प्रतिष्ठेच्या नावाखाली अनेकांनी केलेले जास्तीचे विवाह, आपले जास्तीचे शौक भागवण्यासाठी ठेवलेल्या राजवाडामध्ये रखेली, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात होणाऱ्या संपत्तीची उधळण अशा अय्याशीबाज राजे रजवाडे यांच्या नावावरती कोरलेली आहे. पंजाबमधील पटियाला या राजघराण्यातील महाराजा भूपेंद्र सिंह यांच्या राजगादीच्या तब्बल 38 वर्षापर्यंतची अय्याशीची कहाणी थक्क करणारी आहे. जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर देखील पटियालाचे महाराजे भूपेंद्र सिंह यांच्यावरती बेहद खुश होता. महाराजा भूपेंद्र सिंह यांनी केलेले 5 राणीशी विवाह, त्यांना असणारी तब्बल 88 मुले, 365 त्यांच्यावरती ठेवल्या गेलेल्या रखेली महाराजा भूपेंद्र सिंह यांच्या अय्याशीचे गोडवे गाणारी आहेत. महाराजा भूपेंद्र सिंह यांना शिकारी करणे, घोडेस्वारी करणे आणि सुंदरातील सुंदर स्त्रियांच्या बरोबर संभोग करणे या तीन गोष्टीचा प्रचंड प्रमाणात शौक होता. पटियालाच्या महाराणीवर ठेवलेल्या रखेल यांची सुंदरताची चर्चा आज देखील अभ्यासकांना चकित करणारी ठरत आहे. महाराजा भूपेंद्र सिंह यांनी आपल्याला अय्याशी करण्याला स्वातंत्र्यता मिळावी याकरता बांधलेल्या स्वतंत्र बंदिस्त महालामध्ये दिवसागणिक व रात्रीचे विवस्त्र होऊन नग्न अवस्थेत नाच गाण्याचे कार्यक्रम सुरू असायचे. राजा भूपेंद्र सिंह स्वतःही नग्न अवस्थेत अशावेळी राजमहाल आतून फिरत असल्याची नोंद इतिहासकार जर्मनी दास याने त्याच्या लिहिलेल्या पुस्तकामध्ये आढळते. त्याच्या त्या रंगमहालातील स्त्रिया अधिक अधिक सुंदर दिसण्यासाठी राजा भूपेंद्र सिंह ब्युटिशियन, सोनार, प्लास्टिक सर्जन यांना बोलावून खास पद्धतीने अशा स्त्रियांची सजावट करून त्यांना उपभोगत असे. पटियालाच्या महाराणी आणि त्यांच्या ठेवलेल्या रखेली अर्थात पट्टराणी यांच्या सुंदरतेच्या विषयीच्या चर्चा आज देखील देशभरामध्ये उत्सुकतेचा विषय ठरत आहेत. तब्बल 38 वर्ष पटियाला राजघराण्याची राजगादी सांभाळणारे महाराजा भूपेंद्र सिंह हे या देशातील अय्याशीबाज राजे म्हणून ओळखले जातात.
महागड्या गाड्या खरेदी करणे, सोने, हिरे, चांदी, जड जवाहीर इत्यादीसह 22,000 कोटीच्या संपत्तीसह तब्बल 9,000 एकराच्या वरती जमिनीचे मालकी हक्क सांगणाऱ्या या राजघराण्याचा महाराजा भूपेंद्र सिंह याने जनतेच्या विकासासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये शेवटचा व्हाईसराय याला याची कुणकण लागताच एका ब्रिटिश अधिकाऱ्यामार्फत पटियालाचे महाराजा भूपेंद्र सिंह याची चौकशी करून मांडलिकत्व का काढून घेऊ नये या अशा संदर्भाची.